श्रावण महिना संपला त्यानंतर पोळा आमचा आमच्या बैलांचा सण तो आम्ही त्या ठिकाणी साठा साजरा झाला आणि आज लगेच दुसऱ्याशी बैलगाडी म्हणजे बैलांना गाडी गाडीला बैल हे समीकरण आहे आमच्याकडे आणि त्यानंतर आज बारा गाड्या असा हा महाराजांचा हा उत्सव अतिशय मोठ्या उत्साहामध्ये दरवर्षी आम्ही या ठिकाणी साजरा करतो आपण बघतात अगदी एवढे मोठे संख्येमध्ये सगळे भाविक या ठिकाणी येतात महिला विशेष करून त्याची उपस्थिती आहे सगळ्या तरुण कार्यकर्त्याचा उत्साह पण त्या ठिकाणी बघतात आणि आज बारा गाड्या आमच्या गावामध्ये जवळपास आज तीन ठिकाणी आणि तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी होत असतो आणि आज तो आत्ताच नुकताच पार पडलेला आहे अतिशय उत्साहामध्ये जल्लोषामध्ये राजाची अशी कृपा आहे शेतकरी राजासुद्धा अतिशय समाधानी आहे सुखी आहे आणि त्यामुळे हा उत्साह अधिक आहे आता आमचे गणपती बाप्पा येत आहेत परवा दोन दिवसांनी तीन दिवसांनी त्यानंतर दुर्गा उत्सव आहे सगळे सण या महिन्यामध्ये आमच्या या ठिकाणी येत आहेत आणि म्हणून आमच्या सगळ्या विशेष करून तरुणांच्या मनामध्ये एक वेगळा आनंद उत्साह त्यावेळेला आहे